एकोणीसशे नव्याण्णव मध्ये आलेला sarfarosh हा सुपरहिट सिनेमा तुम्ही नक्कीच पाहिला असेल. या चित्रपटातील A C P Rathod, Gulfam Hasan, inspector Salim असो किंवा बाला ठाकूर सारखे एकापेक्षा एक पात्र आजही लोकांना नावासकट माहिती आहे. मात्र या सर्वांमध्ये आपल्या लहानशा भूमिकेतून सुद्धा लक्षात राहिलेलं पात्र म्हणजेच बाला ठाकूर. मात्र इतका उत्तम अभिनय करूनही हा कलाकार पुढे कधीच कोणत्याच चित्रपटात दिसला नाही. मात्र याचं उत्तर ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. sarfarosh या चित्रपटात बाला ठाकूर ही भूमिका राजेश जोशी या कलाकारानं साकारली होती. राजेश हे हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय कलाकार मनोज जोशी यांचा सख्खा भाऊ. एकतीस जुलै एकोणीसशे अडुसष्ट रोजी महाराष्ट्रातील कोकणातील महाड येथे एका गुजराती ब्राह्मण कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता. त्यांचा भाऊ मनोज जोशी यांनी सुरुवातीपासूनच मराठी गुजराती नाटकात आपलं प्रस्थान बसवलं होतं. तर पुढे भावाच्याच पावलावर पाऊल टाकत राजेश यांनी देखील अभिनयात डंका वाजवायला सुरुवात केली. राजेश मराठी रंगभूमीवर देखील चांगलेच ॲक्टिव्ह होते. त्यांच्या मराठी नाटकातील एक भूमिका पाहून राम गोपाल वर्मा यांनी त्यांना द्रोही या चित्रपटात एक भूमिका ऑफर केली. राजेश यांचा अभिनय पाहून राम गोपाल वर्मा भलतेच इम्प्रेस झाले. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये आलेल्या रंगीला या सिनेमात आमिर खानच्या मित्राच्या भूमिकेत म्हणजेच पक्क्याच्या भूमिकेत देखील त्यांना घेतलं. राजेश यांचा रंगीलामधील पक्क्या भलताच भाव खाऊन गेला. याच दरम्यान जॉन मॅथ्यू यांच्या sarfarosh चित्रपटाचं कास्टिंग सुद्धा सुरू झालं होतं. रंगीलामधील भूमिकेमुळे राजेश यांना sarfaroshमधील बाला ठाकूर या राजस्थानी स्मगलरची भूमिका साकारण्याची संधी मिळाली. sarfarosh हा चित्रपट एकोणीसशे नव्याण्णव मध्ये रिलीज झाला. मात्र त्या चित्रपटाची निर्मिती एकोणीसशे शहाण्णव मध्येच सुरू झाली होती. काही कारणास्तव हा चित्रपट रखडला गेला आणि रिलीजचा मुहूर्त सापडेपर्यंत एकोणीसशे नव्याण्णव हे वर्ष उजाडलं. मात्र याच दरम्यान जे नव्हतं घडायचं तेच घडलं. अकरा जानेवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी राजेश आपला मोठा भाऊ मनोज जोशी यांचं नाटक गांधी वर्सेस गांधी पाहण्यासाठी निघाले होते. मात्र दुर्दैवानं दादरच्या वीर सावरकर मार्गावर त्यांच्या गाडीला मोठा अपघात झाला. त्यात ते गंभीर जखमी झाले. त्यांना हिंदुजा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. त्यावेळी त्यांचं वय केवळ एकोणतीस वर्ष इतकंच होतं. पुढच्याच वर्षी म्हणजेच एकोणीसशे नव्याण्णव मध्ये sarfarosh रिलीज झाला. चित्रपटातील बाला ठाकूर या पात्राची चांगलीच वाहवाह झाली. मात्र हे यश पाहण्यासाठी राजेश जोशी हयात नव्हते. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा किस्सा तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी lokmat filmyला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा lokmat filmy.